दौंड तालुक्यातील खामगांव ते खामगांव फाटा दरम्यान पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आणि खचलेल्या साईडपट्ट्यांमुळे अपघाताचा धोका वाढला आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असून या रस्त्याची मागणी होत आहे. खामगांव ते खामगांव फाटा हे अंतर सात किलोमीटरचे असून हा रस्ता पूर्णपणे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग पासष्टला जोडला गेला असून खामगांव ते खामगांव फाटा या रस्त्यावर ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रक वाहन चालकांसह खाजगी वाहनांची मोठी वर्दळ असते. मात्र गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून खड्डे चुकवताना अनेक वेळा अपघात देखील घडले आहेत. सध्या पावसाचे दिवस असल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना साईडपट्ट्या देखील खचल्या आहेत. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे तात्काळ रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी वाहन चालक व ग्रामस्थ करत असल्याचे खामगावचे ग्रामपंचायत सदस्य राहुल यादव यांनी सांगितले आहे. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे.